सुरक्षा तुमची, जबाबदारी आमची. राजयोग इंडस्ट्रीजकडून सर्व प्रकारचे कंपाऊंड अगदी योग्य दरात करून मिळेल. एक नंबर क्वालिटीचे काम, तेही कमीत कमी दिवसांमध्ये करण्यासाठी आमच्या कुशल कामगारांची टीम नेहमीच तयार. स्लायडिंग गेट, पोल्ट्री शेड, जनावरांचे शेड, कार पार्किंग शेड आम्ही योग्य दरात करून देतो. तेव्हा आजच संपर्क करा 8793249002. सुरक्षित रहा, आनंदी रहा. प्रकारचे कंपाऊंड. बुर्ली येथील पदाप्पा मळा रस्त्याची दुरावस्था, नागरिक त्रस्त, तातडीने दुरुस्तीची मागणी. पलूस तालुक्यातील बुर्ली येथील पदाप्पा मळा रस्त्याची गेल्या 15 ते 20 वर्षापासून दुरावस्था झाली असून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे शेतकरी, विद्यार्थी आणि महिलांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. पावसाळा सुरू झाल्याने या रस्त्यावरून ये-जा करणे अत्यंत कठीण झालं असून जागोजागी खड्डे आणि चिखलाचे साम्राज्य पसरलं आहे. या रस्त्याची दुर्दशा इतकी आहे की पावसाळ्यात चिखलामुळे आणि मोठमोठ्या खड्ड्यांमुळे रस्त्याने चालणंही मुश्किल झालं आहे. यामुळे स्थानिकांना, विशेषतः कामावर जाणाऱ्या शेतकरी, शाळेत जाणाऱ्या विद्यार्थी आणि दैनंदिन कामासाठी बाहेर पडणाऱ्या महिलांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या गंभीर समस्येकडे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी स्वतः लक्ष घालून पदाप्पा मळा रस्त्याचे काम तातडीने मार्गी लावावे, अशी मागणी निलेश भोसले या तरुणाने समाज माध्यमातून केली आहे. नागरिकांनी या रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती करण्याची मागणी केली असून प्रशासनाने यावर तातडीने पावले उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
बुर्ली गावाला 15 ते 20 वर्ष झालं ह्या रस्त्याचं काम रखडलेलं आहे. कुठल्याही नेत्या मंडळाचं ह्या रस्त्याच्या कामाकडे लक्ष नाही. नुसता निधीचा वापर करू नका, निधीचा वापर हा रस्त्याच्या कामासाठी झाला पाहिजे. पाऊस लागला की जायला सकट येत नाही अशा अवस्था आहे. हे डबरं बघा, तो रस्ता राहिला कुठं डबरा, एवढं डबरं पडलेत, कसं जाया शेतकऱ्यांनी? हा शेतकऱ्यांच्या पशी हा पावसाळा लागला की हा प्रश्न उभा राहिलेला आहे. पण तुम्ही सगळ्या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्यात सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री हे स्वतः लक्ष देणं गरजेचं आहे. निधीचा वापर रस्त्याच्या कामासाठी योग्य पद्धतीचा झाला पाहिजे. माझी एवढीच कळकळीची विनंती आहे. मीडियावाल्यांनी पावसात गौतमी कशी नाचली हा व्हिडिओ उचलून धरला प्रत्येक मीडियावाल्यांनी. ही पण गोष्ट रस्त्याचा व्हिडिओ हा मीडियावाल्यांनी उचलून धरणं गरजेचं आहे. तसेच निधीचा वापर प्रत्येक तालुक्याच्या, जिल्ह्याच्या व सांगली जिल्ह्याच्या नेत्यांनी व रस्ते मंत्री आणि स्वतः लक्ष देऊन ह्या रस्त्याचं काम करून देणं गरजेचं आहे. एवढंच सांगतो की या जरा रस्ता बघा, तुम्ही रस्त्याची अवस्था बघा. नुसता इलेक्शन पुरतं ना म्हणायचं ही करतो ती करतो, आश्वासन द्यायचं. ही आश्वासन देऊन न चालता 15 वर्ष झालं प्रत्येक जण पुढे येतो, ही करतो ती करतो, त्याचा काय उपयोग होत नाही. तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. सांगली आमदारकी आली, खासदारकी आली, आता येणारी 2 महिन्यानं जिल्हा परिषद आहे, महानगरपालिका आहे. तुम्ही स्वतः ह्या रस्त्याचं काम बघा. नुसतं नारळ फोडू नका, आश्वासन देऊ नका. प्रत्येकावर नेत्यांनी, मी कुणाचे नाव घेणार नाही, प्रत्येका नेत्यांनी, सांगली जिल्ह्याच्या नेत्यांनी तर लक्ष देणं गरजेचं आहे. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.